Vaya pues no hubiera escandado de nada. Sí. qué बदलापूरची घटना अत्यंत दुर्दैवी लांछनास्पद अशी या प्रकारची आहे ज्या पद्धतीनं त्या बालिकेंवर अत्याचार झाले त्यामध्ये तर आणखी निष्कर्ष समोर येत आहेत ते आणखी काळजी करायला लावणारे आहेत त्या बालिकेंवर अनेक वेळा अत्याचार झाले हे सुद्धा त्यामध्ये त्या अहवालात दिसतं आहे या पलीकडं जाऊन ते संस्थाचालक होते ते अठ्ठेचाळीस तास हे प्रकरण दाबण्याच्या मनस्थितीत होते त्यांनी कोणतीही आपली फिर्याद त्यांची सुद्धा असली पाहिजे होता त्यांचा ह्या सगळ्या गोष्टीला निषेध करणारा असं प्रकारचं असलं पाहिजे त्याऐवजी हे कसं दाबून टाकता येईल हा प्रयत्न त्यांचा होता आणि आणखी दुर्दैवाची गोष्ट अशी की यामध्ये पोलीस आणि पोलीस काय विना विनाकारण कोणाला मदत करायला तयार असतील असं समजायचं कारण किंवा हे प्रकरण दाबण्याकरता पुढे आले असतील असं समजायचं कारण नाही तर शासन दरबारातून त्यांना काहीतरी निश निर्देश देण्यात आले होते की या प्रकरणामध्ये मदत करण्यात त्या संस्था चालकांना मदत करा आरोपीला मदत करा असं सगळं काही दिसतं आहे अनेक गोष्टी दुर्दैवी त्यामध्ये आहे पालक ज्यावेळेस जातात पोलिस स्टेशनला त्यानंतर ते बारा तेरा तास त्यांना ते बसून ठेवलं जातं ही सुद्धा किती क कटी कठीण गोष्ट आहे किती वाईट गोष्ट आहे हे सगळं महाराष्ट्रामध्ये घडतं आहे त्यामध्ये हेही दिसतं आहे की ह्या अशा प्रकारच्या घटना खूप घडत आहेत महाराष्ट्रामध्ये सतत पुढं येत आहेत आणि नेमका महाराष्ट्रात चाललं काय असं वाटावं एका बाजूला लाडकी बहिणाचा जयघोष चाललेला आहे र रक्षाबंधन याला अर्थ आहे काहीतरी यांचं जिथं बहिणांचं बालिकेंचं रक्षण करू शकत नाही तिथं बहिणांचं काय रक्षण करणार आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात याला एकच कारण आहे की हे जे सरकार आहे हे ज्याचं गठन ज्या पद्धतीनं झालेलं आहे ते बेकायदेशीर पद्धतीचं आहे त्यांना फक्त आता टक्केवारीची चर्चा सगळ्या मंत्रालयात आहे त्यामध्ये ते गुंतलेले आहेत निवडणुकीमध्ये सगळं काही गोळा साधन सामुग्री गोळा करण्यामध्येच ते बसलेले आहेत कोणतंही नियंत्रण म्हणून दोन अडीच वर्षामध्ये आम्ही पाहतो की कोणतंही नियंत्रण त्यांचं हे प्रशासनावर नाही इथल्या शांतता सुव्यवस्थेवर नाही इथला आमदारच गोळीबार करतो पोलीस स्टेशनला असं चित्र आहे महिलांवरच्या अत्याचारात तर प्रचंड अशा पद्धतीनं चाललेलं दिसतं त्यांचा कोणताही असा दबाव जे शासनाचा धाक पाहिजे गुन्हेगारावर तो धाक राहिलेला नाही ही परिस्थिती आहे आणि हे अत्यंत लंच लंशा, लंचनास्पद आहे आणि या अशा प्रकारच्या काही गोष्टी आणखी दिसत आहेत म्हणजे या चार दिवसामध्ये आठ दिवसामध्ये खूप उघडकीला असं येतं आहे की अशा या अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये हे करतं आहे चाललंय काय या राज्यामध्ये असं वाटावं आणि त्याचा निषेध आम्ही करतो खरं म्हणजे आम्ही बंद पुकारला होता त्यामध्ये काही आमचा राजकीय हेतून होता बदलापूरला हजारो लोक रेल्वे स्टेशनवर आले रस्ता रोको केला त्याला तुम्ही राजकीय कसं म्हणू शकता माननीय मुख्यमंत्री त्याला राजकीय म्हटले हा हे सगळं राजकीय चालले त्या त्या माणसांचा त्या नागरिकांचा काय त्यांनी आपला निषेध नोंदवत होते ते त्याला सुद्धा राजकीय म्हणायचं आणि यामध्ये राजकारण आणण्याचं काम सरकारमधून आणि मान्य मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकार्याकडून चाललेलं दिसतं आहे या सगळ्याचा महाराष्ट्र पूर्णपणे निषेध करतो आहे आणि आम्ही बंद ठेवला मान्य सच उच्च न्यायालयाने त्यामध्ये आम्हाला काही निर्देश दिले की तुम्ही पक्ष आहे सर्वोच्च न्यायालयात जाण्यास वेळ नव्हता आम्ही त्यामुळं त्यांचा जो निर्णय झाला तो स्वीकारला आणि शेवटी नागरिक या ह्या सगळ्या बा भावनेमध्ये महाराष्ट्रातला नागरिक आमच्याबरोबर आहे आम्ही आज काळ्या फिती लावून हे आंदोलन इथे करत आहोत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आमचे मित्रपक्ष सर्व ह्या याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हा निषेध आम्ही नोंदवत आहोत आता तरी शासनाला जाग यावी जो थोडा काळ त्यांचा राहिलेला आहे त्यामध्ये फक्त टक्केवारीनं गोळा करण्याऐवजी यांनी लक्ष द्यावं शांतता आणि या सगळ्या पालिकांच्या अत्याचारावर आणि महिलांवरील अत्याचारावर असा आमच्या या निमित्तानं त्यांना असं एक निर्देश देण्याचा मुख्यमंत्र्यांनी असाही आरोप केलाय की आघाडीचे नेते कुठेतरी राजकीय पोळी वाजण्याचा प्रयत्न यातून करणार नाही मुख्यमंत्री महोदयांनी तर त्या दिवशीच्या रेल्वे स्टेशनवर जे होते रेल्वे स्टेशनवर हो जमलेले हजारो नागरिक सुद्धा राजकीय कारणानं जपले होते असं मुख्यमंत्री त्यांचे मंत्री म्हणत होते त्याला काही अर्थ आहे का काही त्या त्या नागरिकांच्या मध्ये कमतं राजकारण होतं आता आ, आ, था था ते महाविकास आघाडीच्या बाबतीत बोलतायत यांचा अर्थ फक्त त्याची दिशाभूल करण्याचं आणि आपल्यावरचं जे आता बालन टालेलं आहे त्यांच्यावर ते दूर सारण्याचा प्रयत्न करतायत मात्र नागरिक बाबतीत जागृत आहे त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार केला मागणी काय आहे आता महिला मागणी त्यांना संरक्षण दिलं पाहिजे रक्षा रक्षाबंधन करता तुम्ही रक्षा राखी बांधून घ्यायचा कार्यक्रम सगळ्या मंत्र्यांचा सगळ्यांना बोलून चाललेला आम्हाला दिसतोय अरे त्यांच्या रक्षणाचं काय त्यांच्या आबरूच काय आहे जर फिरू शकत नसेल समाजात वावरू शकत नसेल तर ही जबाबदारी कोणाची आहे याचा अर्थ रक्षण अर्थ तरी समजलाय का सरकारला प्रतिनिधी मुख्यमंत्री त्यांच्या सहकार्यांना असे परिस्थिती बालिकांच जर धोक्यात आहे आमच्या भगिनी धोक्यात आहे तर नेमकं काय चाललं या राज्यामध्ये असं म्हणण्याची पाळी आमच्यावर हल्ली घडणाऱ्या घटना आहे का आणि राजीनामा स्वतः दिला पाहिजे नाही असं आहे की यामध्ये फक्त ग्रह खातं म्हणण्याचं कारण असतं मुख्यमंत्री सुद्धा त्यामध्ये जबाबदार असतात संपूर्ण मंत्रिमंडळ जबाबदार असतं यांचं सगळ्यांचं जे आहे दुर्दैवानं लक्ष नाही या सगळ्या परिस्थिती अशा प्रकारची अवस्था आहे हे संपूर्णपणे बेकायदेशीर तयार झालेलं असंविद संवेदनशील अशा प्रकारचं मंत्रिमंडळ असा अशा, अशा प्रकारचं आहे संविधान संविधानाच्या पद्धतीनं सुद्धा नाही आणि संसद आपण पाहतो कोणताही प्रामाणिक हेतू त्यांच्यामध्ये नाही सत्तेकरता जमलेले सगळे हे सत्तेवर आहेत आणि पुन्हा आता टक्केवारीचा कार्यक्रम त्यांचा चाललेला आहे त्यामुळे हे पूर्णपणे प्रशासन करण्यामध्ये आणि राज्य कारभार करण्यामध्ये नालायक ठरलेलं अशा प्रकारचं हे हो सरकार महाविकास आघाडीने केंद्राकडूनही मंजुरी मिळाली नाही आणि आमचं ज्यावेळेस आमचं सरकार गेल्यानंतर त्याच्यात पाठपुरावा व्हायला पाहिजे शक्ती कायद्यामध्ये तो दुर्दैवानं झाला नाही आणि त्यामुळे अशा काही गोष्टी आता घडतायत महिलांवर मुलींवर अत्याचार झाले नाही नाही असं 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 चित्र अस चित्र नव्हतं महाविकास आघाडीच्या काळात बिलकुल असं चित्र ज्यावेळेस ही महायुती आली त्यानंतरच ह्या सगळ्या परिस्थिती निर्माण झालेली महाराष्ट्रात दिसतंय